जालना जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती असून शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीने सोडवावे अशी मागणी करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आणि यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. जालना जिल्ह्यात दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली असून अनेक ठिकाणी फळबागांचे नुकसान झाले आहे. याचीच दखल घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये फळबाग नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित मदत करण्यात यावी, त्याचबरोबर पाणी टंचाई ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी टँकर सुरू करावे, त्याचबरोबर पीक विमा शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा मिळावा आणि पीक कर्ज द्यावे ही मागणी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडे करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर, जिल्हा प्रमुख ए जे बोराडे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
शिवसेनेच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन काय झालं की निवडणूक असल्याकारणानं यावेळेस शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नांकडं प्रशासनाचं थोडं दुर्लक्ष झालं आहे. सर्व प्रशासन हे निवडणुकाच्या कामामध्ये गुंतलं होतं आणि म्हणून पीक विमा असेल, ग्रामीण भागामधला दुष्काळ असेल, दुष्काळी अनुदान असेल, बँकांना आता <clears throat> ज्या सूचना द्यायला पाहिजे की पीक कर्ज देताना थोड्या ताबडतोबीने द्या, त्यासाठी भरीव तरतूद करा आणि शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अनुदानातून बँकांनी कुठलीही वसुली करू नये, अशा वेगवेगळ्या प्रश्नांच्या अनुषंगानं आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली आणि या सर्व प्रश्नांकडं जिल्हा प्रशासनाचं लक्ष वेधलं.
साहेब, आपण जर बघितलं तर जिल्ह्यामध्ये जवळ.
याच अनुषंगानं तो सुद्धा मुद्दा आजच्या आमच्या निवेदनामध्ये आहे की वीज मंडळाच्या दुर्लक्षामुळं किंवा हलगर्जीपणामुळं आज अनेक ठिकाणी दुष्काळात पाणी वाटपाच्या संदर्भामध्ये फार मोठ्या अडचणी निर्माण ज्या होत आहेत, तर यांना योग्य त्या सूचना तुम्ही ताबडतोबीनं देणं गरजेचं आहे.